नमस्कार मित्रांनो, नाद महाराष्ट्राच्या या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
हम्म.
तर आपल्यासोबत आहेत ज्या व्यक्तीनं हे जे बैलगाडी क्षेत्राला जे ग्लॅमर आले, त्यात जर खारीपेक्षा सिंहाचा वाटा कोणाचा असेल तर ते व्यक्तिमत्व आपल्यासमोर आहे. त्या व्यक्तिमत्वाचं नाव आहे संदीप नामदेव उर्फ sandy n yadav.
यादव. हम्म. हम्म.
जग महाराष्ट्रात आहे, चौदा देशात जे प्रसिद्ध असणार असं नाव आहे. आणि त्याच्यासोबतच आपले एक ज्येष्ठ युट्यूबर आहेत, त्यांचं पण नाव सँडीच आहे. तर दोन सँडी आपल्याला भेटलेत. तर सुरुवात करूया आपण सँडी दादांकडून. सँडी दादा, हे जे बैलगाडी क्षेत्र आहे त्याला एक ग्लॅमर तुम्ही आणायचं काम केलं, तर तुमची पार्श्वभूमी अशी होती की तुम्ही मुंबईत क्राईम रिपोर्टर होता.
हम्म. हम्म. हम्म.
मग क्राईम रिपोर्टर टू बैलगाडा ही कशी जर्नी झाली तुमची?
ॲक्च्युली मी ज्यावेळेस जर्नलिझम करत होतो झेवियर्समध्ये, तर अ, त्यावेळेस अ, कसं झालं, काय काय गोष्टी मांडायच्या असतात आपल्या आवडीचं प्रोजेक्ट वगैरे. आणि मी लहानपणापासून म्हणजे बैलगाडा प्रेमी आहे. माझ्यावर संस्कार बैलगाड्याचे आहेत. माझं लहानपणाचे हिरो ही बैल आहेत. मला अजून आठवते, म्हणजे ती बाजा, सुंदर, सोन्या, ते हिरो आहेत माझे. मी नेहमी म्हणतो की माझ्यावर त्यांचे संस्कार आहेत. म्हणजे मी प असं दहावीत वगैरे शाळेत वगैरे एक्सेल बरा होतो म्हणजे, अं, तर त्यावेळेस वाटायचं मला जाकी बनायचं वगैरे, ते किती त्यावेळेस असायचं. तर त्या गोष्टी करत करत होतो आणि बैलगाड्याला ग्लॅमर होतच ॲक्च्युली. तो विषय माध्यमात आला नव्हता, त्यामुळं ते मांडावा त्या मग गोष्टी करत करत गेलो. आणि तुम्ही बघताय आता मला सांगाय भारी वाटते, हा खेळ म- राहिलाच नाही पश्चिम महाराष्ट्र किंवा जगभरात. म्हणजे जर्मनीत म- मला एका जर्मनीतल्या एका व्यक्तीचा कॉल आला होता. तिथे ते चान्स ते ह्याच्यात आहेत आपले डिप्लोम डिप्लोमॅट आहेत, तर ते बैलगाड्या शौकीन आहेत. मला एवढं आश्चर्य वाटलं की जर्मनीवरनं कॉल. तर ते जिथं जिथं मराठी माणसं आहेत ना जगभरात, तिथं बैलगाड्याचा नाद गेलेला आहे.
आणि हे पोचवण्याचं जे काम आहे ना, त्यातले एक म्हणजे तुम्ही केले की जी आवड आहे आपण सगळे करतोय, आम्ही तुम्हाला बघून शिकतोय.
हम्म. हम्म. आपण सगळी करतोय असं म्हणून. हम्म. हा.
सुरुवात तुम्ही केली, त्यातून तुम्ही आम्हाला एक दिशा दिली.
हम्म. हा, हा.
आमच्या सगळ्यांचे दिशादर्शक आयडल म्हणलं ना तर तुम्ही.
हम्म.
म्हणून तुमचा सर्वात पहिला व्हिडिओ आलेला शोध छोट्या लक्षाचा.
अ, तो नव्हता आला. त- पहिला व्हिडिओ बैलगाड्याचा रेसिंग बुल लक्षा,
हा.
लक्षाचाही दाखवलेलं तो पहिला व्हिडिओ. म्हणजे ऍक्च्युली तो बैलगाड्यातलाच पहिला, एखाद्या बैलाविषयी पहिला व्हिडिओ तो तो बनला होता. शोध त्याच्यानंतर त्याच्या अगोदर प- भरपूर व्हिडिओ झाले. ते बारक्या लक्षाचे शोध घेण्यासाठी अं, काय झालं होतं, मोठ्या लक्षाच्या बऱ्याचशा विषय मांडलं आणि अं, छोटा लक्ष कुठं आहे हा प्रश्न मला पडला की कुठं असेल, म्हणून ती मग कळलं आहे, मग ती टायटल टाकलं शोध छोटा लक्षाचा.
आणि छोटा लक्षाचा शोध एवढं म्हणजे तो बैल एक बंदीच्या काळात असं झालं की नमशीच झालेला, कोणाच्या लक्षातच नव्हता, ते शोधून काढलं तुम्ही.
हम्म हा, शोधून काय असते माहितीये का, आता मी तुमच्यावर बसलोय, मी बोलत असतो, आता हे हे विदर्भातून आलेत, मी ह्यांच्या मराठवाड्यात सॉरी, तर मी ह्यांच्यावर बोलत असतो डिस्कशन.
ती कशी शोध लिंक कशी लावली?
तुम्हाला म्हणतो जर्नलिझम मध्ये एक कन्सेप्ट असते, सूत्र स्रोत बनवून आपलं आपलं इन्फॉर्मेशन सगळ्या लोकांकडून काय ना काहीतरी भेटत असतो. त्याच्यासाठी तुम्ही ती समजवण्याची जी पात्रता पाहिजे, प्रत्येक माणसाकडे काहीतरी महत्वाची माहिती असते, पण तुम्ही त्या लेवलवर जाऊन ती घ्यायची असते. तर मला असंच एका मैदानात म्हणलं तर बारक्याला आमच्याकडे आहे, म्हणलं शक्य आहे का, मग त्याचा तो फोटो दाखवला. तर मैदानात एक मी बघितलं पळताना आणि असाच नॉर्मल बांधलेला होता आणि गेला तो पळून झालं काहीतरी गटाला वगैरे, तर दोन तीन नंबर आला. तर म्हणले छोटा लक्ष आहे हा म्हणले. तर मला एवढं बेकार वाटलं की एवढा महाराष्ट्रातील प्रसिद्ध बैल असल्या स्थितीत. मग मी गेलो आणि मग त्याच्यानंतर व्हिडिओ बनवला, शोध शोध छोट्या लक्षाचा.
आणि जेव्हा तुम्ही छोटा लक्ष शोधला, जी व्हिडिओ बनवली, तेव्हा तर तुमचं काय ते जे तुम्हाला म्हणतो ना एक एक म्हणतो आपण एक आतली भावना होती, जे तुमचा हिरो राहिलेला आहे छोटा लक्ष.
हा म्हणजे काय माहितीये का, एक आनंद असतो की त्या गोष्टी आपल्या माध्यमातून झाल्या. कदाचित वाटतं नंदीच हे करून घेत असेल आपल्याकडून, हा बरं वाटतं.
सार्थ झाला त्यांनी केलं.
म्हणजे वेगवेगळे प्रयोग करत असतो, छोटा लक्ष मोठा लक्ष एकत्र, मथुर बकासूर एकत्र, असे काय काय गोष्टी असतात. सोन्या मोठा सोन्या लक्ष एकत्र, म्हणजे असं चालू असतं काय ना काय. बैलगाडा चांगलं सुजलाम सुफलाम आणि निरोगदायी. आता पाठीमागं विचारलं की डोपिंग टेस्ट निरोगदायी व्हावं ह्या दृष्टीने आपण सगळीच प्रयत्न करतोय आणि करत राहू.
डोपिंग टेस्ट बद्दल काय सांगाल? डोपिंग टेस्ट बद्दल तुमचे काय मत
डोपिंग टेस्ट आता झाली पाहिजे. मी आत्ताच एका मुलाखतीत बोललो ह्यांच्या की डोपिंग टेस्ट तुमच्या माझ्यासाठी नाही तर त्या मुख्य प्राण्यांसाठी, बैलांसाठी आवश्यक आहे. कारण शेवटी कसं आहे, ती आरोग्यदायी निकोप स्पर्धा होण्यासाठी
आहे डोपिंग टेस्ट त्याबद्दल तुमचं मत काय? काय केली पाहिजे?
डोपिंग टेस्ट झाली पाहिजे. कुठल्या मालकांसाठी कुठल्या ह्याच्यासाठी नाही तर त्या जनावरांसाठी, मुख्य प्राण्यांसाठी झाली पाहिजे. फक्त आता कसं आहे, डोपिंग टेस्ट कशा पद्धतीनं होतंय, म्हणजे त्यात कशा पद्धतीनं रिझल्ट होतोय ह्या ह्याबद्दल थोडं शोध चालू आहे आणि ते निश्चित होईल. बैलगाडा ज्यावेळेस बंदी उठली तेव्हा नंतरच्या बैलगाड्या आत्ताच्या पूर्ण वेगळ्या आहेत. तसेच डोपिंग टेस्ट असा विषय निघालेला आहे. मी भरपूर मुलाखतीत हा विषय लावून धरला आणि सगळ्या ज्येष्ठ मंडळींनी तो घेतला म्हणावा आणि ते केलेला आहे. अशा पद्धतीनं जनावरांसाठी चांगलं आहे. जनावरांची जो आपण म्हणू जो आरोग्य आहे ते त्याच्या दृष्टीनं चांगलं आहे. कारण आता खूप बघतोय आपण आपल्या स्वार्थासाठी, आपल्या प्रतिष्ठेसाठी आपण जनावरांशी थोडं आरोग्याशी खेळतोय, तर ते न होण्यासाठी डोपिंग टेस्ट झाली पाहिजे असं माझं मत आहे पर्सनली.
सँडी, तुम्ही काय सांगाल डोपिंग टेस्ट बद्दल?
अ, नमस्कार, मी संदीप शिंदे आणि यूट्यूबला माझं सँडी शिंदे या नावाने चॅनल आहे. तर अ, मित्रांनो, हा प्रश्न अ, मी आता सँडी दादाला माझ्या मुलाखतीत विचारला. तर अ, हे खरंच चांगलं आहे. एक मुक्या जनावराचं कुठंतरी अ, त्या जीवाला काहीतरी अ, वेदना होतात, त्याला जर काही मालक लोक जर करत असतील तसं अ, झालं नाही पाहिजे, मात्र करत असतील तर त्या गोष्टीचा त्याला त्रास होत असेल. आणि नक्कीच या अ, संघटनेच्या वतीने जो निर्णय घेण्यात आलेला आहे त्या निर्णयाचं सर्वांनी स्वागत केलं पाहिजे आणि सर्वांनी त्या गोष्टी करून घेतल्या पाहिजे, कारण की याच्याने मुक्या जनावराला कुठे त्रास होणार आहे.
बरोबर.
मित्रांनो, दोघांनी पण मोलाचा एक अनुभव शेअर केला की हे डोपिंग टेस्ट कुठल्या मालकासाठी नाही, की धावणाऱ्या नंदीसाठी.
डोपिंग स्पर्धा आणि खूप तुम्ही सांगताय ती बरोबर, कुस्तीमध्ये होते, सगळ्या अनेक ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये होते, भरपूर चांगल्या चांगल्या. तर आता ही मोठी स्पर्धा होते ते त्या अनुषंगाने व्हायला पाहिजे.
ही डोपिंग टेस्ट झाली पाहिजे आणि मला वाटतं आजच्या मैदानात ही डोपिंग टेस्ट होणार आहे.
हा, असे म्हटलेत आणि ती होईल आणि त्याचा रिझल्ट जो काय येईल ते येईल. पण ती चला चांगली सुरुवात आहे. बैलगाडीचं एक चांगल्या पद्धतीनं जी स्पर्धा होत असेल तर ह्या बी गोष्टी झाल्या पाहिजेत. चांगला आहे, निकोप स्पर्धा होण्यासाठी ह्या गोष्टी गरजेच्या आहेत.
आणि आता सगळ्यात महत्वाचं, आता तुम्ही दोघंही एक ज्येष्ठ युट्यूबर आहेत, भ- भरपूर युट्यूबरचा तुम्ही I idol आहे सांग, तर जे नवीन युट्यूबर्स येत आहेत त्यांच्यासाठी काय सांगाल?
त्यांना सांगायचं म्हणजे आता हा बोला.
आत्ताच आत्ताच एक विषय झाला. अं, मी म्हणजे पहिल्यांदा इकडे आलो पश्चिम महाराष्ट्रात, मी मराठवाड्यातला आहे आणि माझ्याकडे अं, म्हणजे शून्याच्या बरोबरीत युट्यूबर आहे. तर आमच्याकडे शंकरपट भरवलं जातं आणि इकडे तीन फेऱ्याचं मैदान. आता तीन फेऱ्याची क्रेज आमच्याकडे सुरुवात झाली, पण आमच्याकडे युट्यूबर नाही आणि जे गोरगरिबांचे बैल आहे हे कुठं उजेडत नाही. मी या क्षेत्रात जवळपास तीन वर्षापासून काम करतोय, पण काय ना अं, बाकी कामाच्या अभावी मी या क्षेत्राकडे नव्हतो. मात्र बऱ्यापैकी बैलगाडा मालकांच्या आग्रह असतो मला या क्षेत्रात यावं लागलं आणि कुठेतरी गोरगरिबांचे बैल उजेडात यावं या दृष्टिकोनातून मी याच्यावर काम करतोय. तर सर्वात पहिला प्रश्न हा अं, तुमचा जो प्रश्न होता त्या प्रश्नाचं उत्तर हे की आज सकाळपासून मी या मैदानात आलेलो आहे. अं, सँडी दादा मला भेटले, मी त्यांना हे पण सांगितलं की बाबा तुम्ही सँडी, मी पण सँडी आहे आणि मला तुमचा वेळ द्या, पाच दहा मिनिटं द्या. तर ते मला म्हटले की बाबा पाच दहा मिनिटांनी मी एक घंटा देतो तुम्हाला. त्याच्यानंतर मला मैदान रिपोर्टरवाले भेटले, त्याच्यानंतर मला अं, निसर्गाचे नाळवाले भेटले आणि बाकीचे जे भेटले त्यांचं नाव नाही घेणार, पण त्या लोकांच्या चेहऱ्यावर कुठेतरी वेगळा भाव होता, वेगळा ॲटिट्यूड होता. आणि काय ॲटिट्यूड प्रत्येकात असतो.
पण या ॲटिट्यूड हा ॲटिट्यूड कधी पाहिजे? ज्यावेळेस तुम्हाला त्या कामाची गरजच नाही, पण तुमचं जर पोट त्याच्यावरच भरतंय आणि जर तुम्ही बाहेरून येणाऱ्या लोकांना जर कुठेतरी मानपान देत नाही. आता आम्ही तिकडून येऊन जर तुम्हाला दोन गोष्टी चांगल्या बोलतोय तर तुम्ही चांगल्या घ्या आणि चांगल्या द्या, ह्या भावनेचा मी आहे. आता निसर्गाचे नाळचे जे हे सर्वे सर्वा अमोलदादा, ते झालट्या केसरीत आले होते संभाजीनगरला, तर त्या ठिकाणी आले तर तो आदर आमच्यासाठी चांगला होता की बा ती व्यक्ती आमच्यापर्यंत आली आणि आम्ही त्यांना आग्रह पण केला की सर तुम्ही परत या आमच्याकडे. आणि आज सँडी दादाला पण सांगतो की तुम्ही संभाजीनगरमध्ये या, माझे फॉलोअर वाढवावं, माझे व्ह्युअर वाढवावं या दृष्टिकोनातून नाही, तर कुठेतरी गोरगरिबांचे बैल तुमच्या चॅनलवरती आल्यावर माझ्याही पेक्षा तुम्हा तुमच्या चॅनलवर त्याला व्ह्यू जास्त मिळतील, ते लोकांपर्यंत पोहोचतील या दृष्टिकोनातून.
सँडी दादा, तुम्ही काय सांगाल नवीन युट्यूबरसाठी?
नवीन युट्यूबर सांगतो, एक तर अभ्यास करून या. कुठलेही माध्यम ज्यावेळेस तुम्ही येता त्यावेळेस त्याचं थोडा अभ्यास करून या. नाही तर कॅमेरा कॅमेरा घेतला, मोबाईल घेतला, ठीक आहे, तुम्ही शस्त्र घेऊ शकता, पण ते शस्त्र घेण्याबरोबर शास्त्र असतं, ते शास्त्र शिका. कशा पद्धतीनं पाहिजे, कशा पद्धतीने अँगल, आवाज कसा, बॅकग्राऊंड कसं, अँगल कसं, त्यातून एक वेगळी शैली पाहिजे. कोण करतंय, कोणागत करणं, ऑलरेडी काय माहितीये का, जो करतोय त्याच्यागत करणं त्यात काय मजा नाही, कारण तो ऑलरेडी करतोय. तो स्वतःची शैली, स्वतःच्या पद्धतीने वेगळ्या गोष्टी ही जर तुम्ही केलं तर निश्चित एक चांगल्या प्रकारे होऊ शकतं, असं माझं म्हणणं आहे. स्वतःच वेगळं करा, पुन्हा सगळ्यापेक्षा वेगळं आपल्याला कसं दिसता येईल, करता येईल तिकडं बघा.
सँडी भाऊ, जास्त तुमचा पण वेळ घेत नाही, कारण तुम्हाला पण मुलाखती घ्यायच्या आहेत, तुम्हाला पण मैदान फिरायचं आहे.
हम्म.
मला दिलेल्या तुमच्या छोट्याशा वेळेबद्दल मी दोन्ही सँडी दादांचं आभार व्यक्त करतो. माझ्या चॅनल नाद महाराष्ट्राच्या तर्फे पण मी तुमचा आभारी आहे. अशीच तुमची साथ आम्हाला जे नवीन यंगस्टर युट्यूबर्स आहेत त्यांना लाभत राहावे. तुमचं मार्गदर्शन हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे.
हम्म.
त्यासाठी मी तुम्हाला आज धन्यवाद देतो की तुम्ही एक जे काय मो- मोलाचे संदेश दिलेत यंगस्टरसाठी किंवा बैलगाडी चालका मालकांसाठी, त्यासाठी मी तुमचा आभार आहे. धन्यवाद
धन्यवाद, तुम्ही चांगलं काम करत राहा. ऑल the best तुमच्या चॅनलला.
नक्कीच नाद महाराष्ट्राचं या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि खूप प्रेम द्या.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद.